नमस्कार. ओम उच्चारणे फक्त धार्मिक नाही, तर आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रोज फक्त 5 मिनिटे ओम उच्चारण केल्याने मेंटल आणि फिजिकल फायदे होतात. ओम उच्चारण करण्यासाठी कोणत्याही पोझिशनमध्ये बसा, डोळे बंद करून दीर्घ श्वास घ्या आणि नंतर ओम उच्चारण करत हळूहळू श्वास सोडा. या काळात पूर्ण शरीरात व्हायब्रेशन होईल याचा प्रयत्न करा. जर ओम उच्चारण करताना कान बंद करता आले तर यापेक्षा जास्त फायदा होईल. ओम उच्चारणाचे फायदे: मानवी मनाची शुद्धता करणे, मानवी मनातील भावनांवर नियंत्रण करणे, मनाची एकाग्रता, स्मरणशक्ती व बुद्धिमत्ता वाढविणे, तसेच एखादी गोष्ट समजून घेण्याची मनाची पात्रता वाढविणे, शारीरिकदृष्ट्या मानसिकरित्या आराम वाटणे, तसेच भावभावनांवर नियंत्रण आणणे. ओंकार जपामुळे आजूबाजूच्या वातावरणामध्ये एक प्रकारचे तरंग निर्माण होऊन ते वातावरणात भारावून टाकले जाते व त्यामुळे मानवी मन त्या वातावरणामध्ये हरवून जाते व समाधी स्थिती गाठणे सोपे जाते. धन्यवाद.